सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जल्लोषात मिरवणूक काढून महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तुतारी फुंकण्यात आली.
सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पक्ष कार्यालयापासून ते रेल्वे स्टेशन परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापर्यंत जल्लोषात मिरवणूक काढून महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तुतारी फुंकण्यात आली. यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, कार्याध्यक्ष तौफिक शेख, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मनोहर सपाटे, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, अल्पसंख्याक अध्यक्ष वारिस कुडले, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष अजित पात्रे, झोपडपट्टी सेलचे अध्यक्ष लक्ष्मण भोसले, सरचिटणीस हबीबभाई मसूद, शहर उपाध्यक्ष रियाज मोमीन, शहर उत्तर अल्पसंख्याक अध्यक्ष साबीरभाई कुर्ले, शहर दक्षिण अध्यक्ष नरुद्दीन मुल्ला, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, राजीव कुरेशी, संजय जाबा, बिस्मिल्लाह शिकलगार, सिया मुलाणी, नसीमा शेतसंधी, शहर संघटक सुनीता गायकवाड, गौरा कोरे, वंदना भिसे, लता फुटाणे, सुवर्णा लोमटे, सोशल मीडिया प्रभारी अध्यक्ष लाडजी नदाफ, व्यापार उद्योग सेलचे अध्यक्ष संपत दिवाकर, VD Gaikwad, दक्षिण सोशल मीडिया अध्यक्ष नागराज चिमणे, उपाध्यक्ष आदेश गायकवाड, कार्याध्यक्ष मल्हार शिंदे, VJNT सेलचे अध्यक्ष मोहम्मद इंडिकर, कार्याध्यक्ष अक्षय जाधव, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सुरेश कुंभार, सूर्यकांत शेरखाने, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालोलू, समर्थ लवटे, सोहेल सुभेदार, सूर्यकांत शिवशरण, अतिक नदाफ, द्वारकाप्रसाद तावनिया, मोहसिन नदाफ, गोविंद कांबळे, शक्ती कटकधोंड, मोनिका सरकार तसंच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अभिमान आहे, उद्धव पण हे त्याला आपण काय म्हणू की एक चांगला शकून आहे असं मला वाटतंय. आणि या तुतारीमुळे फार मोठा फरक महाराष्ट्रामध्ये पडणार आहे. पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते आता ओपन बाहेर येतात आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की येणारी सत्ता लोकसभा असतील किंवा महापालिका असेल किंवा विधानसभा असेल, आम्ही दोन्ही सगळ्यांना सामोरं जाणार आहोत. त्याचं नसते. आता तुतारी वाजलीचं गाव देशभर कळलं ना लोकांना, लोकांना दिवसभर कळले, देशभर कळलेलं आहे की आपली तुतारी वाजली म्हणून. त्यांच्या कानात कापूस असं मला नाही लागलं. ते स्मृतीस्थान आहे म्हातारे म्हणजे आमच्या तिकडे, आणि त्यांना सांगावं लागत नाही की तुतारी भेटीच्या बाजू हे शरद पवार तुतारी वाजतात. हे शरद पवार साहेब हे त्यांच्या मनामध्ये बसलेले आहेत, त्यामुळे फार काही फरक पडणार नाही. आणि उलट असं आहे की तुतारीमुळे आणखी त्याला स्फूर्ती खात्री. आणि आठवले साहेब जे आहेत ना, तर तिकडं असं थोडं बोलतात, ते जुनी मैत्री आहे लोकांची, ॲडजस्टमेंट चालू असते, तिकडे अडचण नाही.